ती ग?
काय नाही साहेब, तुम्हाला चहा करायला लागले गरम गरम.
खरं? अगं बाई, आमचं दिदू बाळ. मंडळी, मला चहा आयता मिळणार आहे संध्याकाळचा बरं का. बघा चहाची तयारी कशी चालली. आमचं दिदू बाळ मला, अगं बाई, असू दे असू दे, कर बाळा कर, होतंय तसं. तर मी बसते बरं का खुर्चीवर मस्तपैकी.
तर मंडळी, तुमचा झाला का चहा? नसेल झाला तर या माझ्याकडे चहा प्यायला.
तर बघा आमचं दिदू बाळ असं चहा करतंय बघा. चांगलं येतंय बरं का तिला, सगळं येतंय तिला. पण म्हणायचं मी कसं करायचा, कसा करायचा चहा, केल्यावर सगळं शिकता येतं का नाही हो मंडळी? तर आमचं दिदू बाळ सगळं ऐकायला लागलंय बरं का. आता बाई सांगल तसं करतंय. तर मला आता चहा मिळणार आहे बघा. तिच्या आजोबाला मला चहा देणार आहे आणि तिला पण प्यायचा आहे. उशीर झालं बसलोय, पण म्हणलं चला आता प्यावावं चहा. तर या तुम्ही पण चहा प्यायला. मला तर आमच्या दिदूबाळाच्या हातचा चहा प्यायला.